Karjat तालुक्यातील शेतीचे गेली महिनाभर सुरू असलेल्या पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. भाताचे पीक शेतातच कोसळले असल्याने भात पिकाचे नुकसान सध्या सुरू आहे. भाताच्या शेतामध्ये कापून ठेवलेल्या भाताचे पीक हे पाण्यात भिजत असल्याने शेतकरी वर्ग संकटात सापडला आहे. भाताचे यावर्षी एकूण क्षेत्र साधारण सहा हजार हेक्टर असून यात पाच हजार तीनशे हेक्टर जमिनीचे नुकसान यावर्षी सततच्या पावसामुळे झालेले आहे. त्यात पावसामुळे भाताचे पीक शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत खराब होत असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. या सर्व त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांची भेट घेण्यासाठी गर्दी केली होती. मात्र त्यावेळी तहसीलदार यांचे न्यायाधिकरण न्यायालय सुरू असल्याने शेतकऱ्यांना काही काळ ताटकळत तहसीलदार यांच्या कार्यालयाबाहेर थांबून होते. शेवटी न्यायालयाचे कामकाज थांबवून तहसीलदार यांनी शेतकऱ्यांना आपल्या कार्यालयात बोलावून घेतले. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी आक्रमकपणे आपली बाजू मांडली आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे सरकार बघणार आहे का अशी खंत व्यक्त केली आहे. त्यानंतर शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात कर्जत तालुक्यातील नुकसानग्रस्त भातपीक शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजारांचे अनुदान देण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेता भाताच्या शेतीच्या नुकसानीबद्दल सरसकट पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे. त्यावेळी तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी उद्या तालुक्यातील कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक आणि तलाठी यांची बैठक लावली आहे. तालुक्यातील पाच हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असून तालुक्यातील अन्य सर्व शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नुकसानीचे पंचनामे दाखल केले जातील असे आश्वासन दिले.
सखाराम मांडे शेतकरी आणि तालुक्यातले सर्व शेतकरी आज इथे जमा झालेले आहेत. पूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमीन जमीनदोस्त झालेली आहे अ- अतिवृष्टीमुळे. त्याच्यामध्ये पीकही राहिलं नाही आणि मातीही राहिली नाही, अशी आजची अवस्था आहे. तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? याच्याकरता आम्हाला शासनाकडून काय मदत मिळणार आहे किंवा किती मदत मिळणार आहे हे मागण्यासाठी ते निवेदन तहसीलदारांना देण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी शंभर टक्के म्हणजे सरसकट पंचनामे करणे त्यांनी आता कबूल केलेलं आहे. हा, त्यामुळे तो प्रश्न आता सुटलेला आहे. आमचं म्हणणं असंच होतं की एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी कबूल केलं होतं की अमुक अमुक लाख रुपये दिवाळीपूर्वी तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत, त्याच्या बाबतीत तर त्यांनी खुलासा काय आमच्याशी व्यवस्थित केलेला नाही आणि ते रायगड जिल्ह्याला अजून त्याचा एकही रुपया नुकसान भरपाईचा आलेला नाही. रब्बीची परिस्थिती अशी झालेली आहे, मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याची नुकसान भरपाई अजून नाही. परत जुलैमध्ये आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याची नुकसान भरपाई नाही. आणि आता परत ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतोय, त्याचा काही विचार अजून कोण करत नाही. म्हणजे शेतकऱ्याला सरकारने वाऱ्यावर सोडले का? याच्यापूर्वी आमचं एक नक्की म्हणणं राहील की सात ते आठ दिवसामध्ये चक्का जाम आंदोलन या चौकामध्ये करून रास्ता रोको आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आता शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, चक्का जाम होणार, रास्ता रोको होणार. आम्हाला फटके मारले तरी हरकत नाही, केसेस झाल्या तरी हरकत नाही, आम्ही सगळ्या गोष्टीला समोर राहणार.